पुणे पोलीस आयुक्त काढली गुंड्यांची परेड पुणे पोलीस आयुक्त कार्यालयातील गुन्हे शाखेने शहरातील प्रमुख टोळ्यांच्या प्रमुखांची परेड काढली यामध्ये गजानन मारणे बाबा बोडके निलेश घायवळ यांसह त्यांच्या साथीदारांची परेड काढली पुण्यातल्या गुन्हेगारांच्या टोळी प्रमुखांचे फोटो मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्यासोबत व्हायरल झाल्यानंतर पुणे पोलीस ॲक्शन मोरबड पुण्यातल्या गुन्हेगारांची आज आयुक्त कार्यालयात हजेरी घेण्यात आली पुण्यातील गुन्हेगारीची टोळी चालवणाऱ्या टोळी प्रमुख आणि त्यांच्या साथीदारांची आयुक्त अमितेश कुमार यांनी घेतली हजेरी निलेश घायवाळ गजानन मारणे तसेच इतर टोळी चालवणारे टोळी प्रमुख हजर होते ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज प्रिव्हेंटिव्हच्या आमचे जे काही स्टेप्स आहेत त्याच्यामध्ये जे काही डोजियर किंवा याचं जे काही प्लॅनिंग आहे ते करण्यासाठी जे काही आमचे जे गुन्हेगार असतील आरोपी असतील त्यांना आपण पोलीस स्टेशनला किंवा आपल्या युनिटला आपण त्यांना कॉल केलं होतं त्यांच्याकडनं इतंब्रित माहिती जो काय आमचा डोजियरचा फॉर्म आहे तो फॉर्म आम्ही पूर्णपणे भरून घेतलेला आहे आणि त्यांना जे काही गुन्हेगारीचं उदातीकरण किंवा काही गुन्हेगारी कृत्य त्यांच्याकडनं घडू नये म्हणून त्यांना प्रिव्हेंटिव्ह स्टेप्स म्हणून आणि त्या ज्या काही लिगल सूचना आहेत त्या आम्ही त्यांना दिलेल्या आहेत त्यासाठी आम्ही त्यांना बोलवलं यामध्ये काही नामचीन गुंड जसे आहेत तसे नवीन तरुण की जे गुन्हेगारी पार्श्वभूमी त्यांची नुकतीच सुरू झाली असे तुम्ही बोलावले रायझिंग याला आळा बसेल असं वाटतं तुम्हाला की हे ज्यांच्याकडे बघून त्यांनी गुन्ह्याला सुरुवात केली आपल्याला याच्यामध्ये आता जे काही प्रिव्हेंटिव्ह स्टेप्स आहेत त्या तर आपल्याला उचलल्या पाहिजेत आणि ज्याच्यावरती जी काही कारवाई आहे ती कारवाई केली पाहिजे ती आम्ही कारवाई करत आहोत रायझिंग काय प्रकार किती गुन्हेगार जवळपास दोनशे सदुसष्ट जे काही रेकॉर्डवरचे गुन्हे त्यांना आम्ही आज कॉल केला व्हायरल व्हिडिओ नंतर ही कारवाई आहे असं बोललं जात या आमचा पूर्वीचाच प्लॅन ठरलेला आहे आणि आमचे जे काही रेग्युलर आमचे प्रिव्हेंटिव्ह जे काही स्टेप्स आहेत हा पार्ट आहे सर तुम्ही सोशल मीडियावरती याबद्दल सूचना देताना दिसला तर याचा परिणाम जो आहे तो तर आपण जर मागे पाहिलं असेल तर मागे मागच्या वर्षामध्ये जवळपास या रीलच्या बाबतीतले आप जवळपास आपण प्रोएक्टिव्हली काम करून आपण चोवीस गुन्हे दाखल केलेले आहेत आणि जे रील्स यांचे जे फॉलोअर्स आहेत त्याच्याच गुन्हेगारच्या ह्याच्यामध्ये त्यांचा सहभाग आढळलेला आहे त्यामुळे आपल्या ज्या प्रिव्हेंटिव्ह स्टेप्स आहेत त्याप्रमाणे आपण कारवाई करत आहोत त्याप्रमाणे आपण सूचना दिलेल्या थँक्यू प्रमुख जे आहेत